जय शिवराय. आपणास कळविण्यात आनंद होत आहे की यंदा वर्ष 15वे शनिवार दिनांक 21 डिसेंबर व रविवार दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी अंडरआर्म नाईट बॉक्स रशी षटकार क्रिकेट सामने आयोजित केले आहेत. तरी आपण यासाठी लॉट्स आता क्रिकेटचे लॉट्स पाडणार आहोत. आता आपण रविवारच्या पहिल्या लॉटच्या चिठ्ठ्या उडवणार आहोत. यामध्ये पहिला आहे जय वरदानी वाफेगर वर्सेस श्रीमान 11 जाधववाडी. 2 नंबरमध्ये आहेत आई जागमाता जांभूळपाडा बी वर्सेस जय हनुमान गपकी ए. यानंतर आहेत राजेश 7 पाली यांच्या वर्सेस आहे VRCC Bhairav. यानंतर होणार आहे जय हनुमान उद्धार वर्सेस ढोकलेवाडी.
पाचवा सामना.
यानंतर आता पाचवा सामना होणार आहे राधा कृष्ण कवेले व ए वर्सेस सुहास 11 खवली बी.
कृष्ण लास्ट आणि शेवटचा अंतिम सामना.
आणि शेवटचा यांच्यात सामना होणार आहे जय हनुमान क्रिकेट क्लब ठाणालय वर्सेस पंचश्रीत वाघोशी. आता आपण रविवारच्या शेवटच्या लॉटच्या चिठ्ठ्या उडवणार आहोत आणि पाहूया आता कोण कोणाविरुद्ध येता येते. पहिल्या मॅचेस होणार आहेत जय हनुमान पिलोसरी वर्सेस जय हनुमान वाघोशी. सेकंड नंबरला होणार आहेत सुहास 11 खवली ए वर्सेस राधाकृष्ण कवेले बी. तिसरा नंबर आहे नवयुवक विडसई वर्सेस आई जागमाता जांभूळपाडा ए. 4 नंबरवर ते जय हनुमान गपकी बी वर्सेस देशमुख फायटर बालगुल.
पाचव्या नंबर होणार आहे आई एकविरा सेवन स्टार वर्सेस श्रीकृष्ण खवली. यानंतर होणार आहे MK Pali versus the boys. अशा प्रकारे रविवारच्या सेकंड लॉटच्याही आपण सामन्याच्या चिठ्ठ्या उडवलेल्या आहेत. आता आपले लॉट्स पाडून झाले आहेतच, तर आता आपण नियम व अटी पाहूया. खेळताना प्रत्येक खेळाडूला ट्रॅक आणि शूज घालणे अनिवार्य राहील. जर कुठल्याही खेळाडूने जर ट्रॅक आणि शूज जर घातले नसेल तर त्या क्रिकेट टीमला पॅनल्टी लावण्यात येईल. 2 नंबर आहे की कोणतेही फेरबदल करण्याचे निर्णय हे कमिटीकडे राहतील. यानंतर खेळताना कोणताही खेळाडू जर मद्यपान करताना जर आढळला तर त्या खेळाडूस सामन्याच्या बाहेर करण्यात येईल.